सुप्रीम कोर्टात आज ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्त्वाची सुनावणी पार पडली. ओबीसी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची घटनात्मक मर्यादा ओलांडल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसी आरक्षणाचं प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात गेलंय. याच ओबीसी आरक्षणाच्या वैधतेमुळं राज्यातल्या हजारो ग्रामपंचायत, Nagar Parishad आणि महानगरपालिका निवडणुकांचं भवितव्य सध्या धोक्यात आल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आज कोर्टात या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. सुप्रीम कोर्टात आज सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसी आरक्षण प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणतीही टिप्पणी न करता पुढची सुनावणी ही शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरला होणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. पण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या जागांवर उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया थांबवण्याचे महत्त्वाचे निर्देश सुद्धा कोर्टानं दिलेत. विकास गवळी यांनी दाखल केलेल्या या याचिकेत काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेल्याचा दावा करण्यात आलेला आहे. राज्य सरकारने वाढीव ओबीसी आरक्षण निश्चित करण्यासाठी ज्या बांठिया आयोगाची मदत घेतली होती त्या बांठिया आयोगाच्या अहवालाच्या वैधतेवर सुद्धा गेल्या सुनावणीत न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि आजच्या सुनावणीतही न्यायालयानं हाच मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित केलाय. महत्त्वाचं म्हणजे न्यायालयानं सध्या सुरू असलेल्या निवडणुकांबद्दलही महत्त्वाची टिप्पणी केली आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं की सध्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या अंतिम आदेशावरच अवलंबून असणार आहेत. विशेषतः ज्या सत्तावन्न ठिकाणी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेली आहे तिथल्या निवडणुकांचे निकालही न्यायालयाच्या निकालावरच अवलंबून असणार आहेत. त्यामुळे आता या सगळ्या निवडणुकांचं भवितव्य हे सध्या धोक्यात असल्याचं म्हटलं जात आहे. सरकारने न्यायालयात काय बाजू मांडली? महाधिवक्ता तुषार मेहता यांनी सरकारच्या बाजूने बोलताना सांगितलं की नगरपंचायत आणि नगर परिषदांचा निकाल हा दोन डिसेंबरला येणार आहे. आरक्षणाची मर्यादा कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओलांडली गेली आहे याची आम्ही माहिती घेतोय. तसंच राज्य सरकारकडून पुढची तारीख सुद्धा मागण्यात आली, मात्र तारीख वाढवून देण्यासाठी याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी आक्षेप नोंदवला. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी नेमकं काय म्हटलं? सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी या प्रकरणात आदेश दिले आणि सांगितलं की पुढच्या तारखेपर्यंत कोणत्याही निवडणुका जाहीर करू नका. यावर राज्य सरकारने सांगितलं की सत्तावन्न जागांवर नगरपालिका आणि नगर परिषदांच्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यावर न्यायालयाने म्हटलं की आम्ही सध्या कोणतेही महत्त्वाचे निर्देश देत नाही आहोत, पण लोकशाहीच्या प्रक्रियेच्या नियमांचं पालन झालं पाहिजे. एकूणच या पुढचा सगळा युक्तिवाद आता शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस तारखेच्या सुनावणीवेळी होणार आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं नेमकं काय होणार हे शुक्रवारी दुपारी दोन वाजता होणाऱ्या सुनावणीत स्पष्ट होणार आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat.